शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane Agri Techमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. त्यामुळे इथून पुढं आंबा पिकाचं पीक संरक्षणाचा हंगाम सुरू होतोय आणि पीक संरक्षण हा खूप महत्त्वाचा भाग आहे. केंद्र सरकारचं कृषी मंत्रालय आहे यांच्या अंतर्गत येणारं सेंट्रल इन्सेक्टिसाइड बोर्ड आणि रजिस्ट्रेशन कमिटी, म्हणजे केंद्रीय कीटकनाशक नियामक मंडळ आणि नोंदणी समिती, हे काय करतं तर आपल्या देशामध्ये जी कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा तणनाशक किंवा इतर कृषी रसायने येतात, या रसायनांची नोंदणी, त्याबरोबर शिफारस, कोणत्या पिकासाठी कोणतं कीटकनाशक, कोणतं बुरशीनाशक किती प्रमाणामध्ये वापरायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीची ते शिफारस करतं किंवा कालावधी नंतर फवारणी काढली किती दिवसांनी हे सगळी शिफारस ते बोर्ड करतात. त्या बोर्डनं पास केल्यानंतर किंवा शिफारस केल्यानंतरच ते कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा कृषी रसायन आपल्या बाजारामध्ये येतं. तर आंब्यासाठी ह्या CIBRC Central Insecticide Board आणि रजिस्ट्रेशन कमिटीनं आंब्यासाठी कुठली कुठली आपल्याला कीटकनाशक शिफारस केलेली आहे हे आपण समजून घ्या. खरं तर आपण बऱ्याच वेळा शिफारस न केलेले कीटकनाशक वापरतो आणि मग आपल्याला त्याचा रिझल्ट मिळत नाही आणि मग आपण म्हणतो की हे औषध खराब आहे, हे बरोबर नाही किंवा त्या दुकानदारांना असं दिलं. तर आपल्याला शिफारस केलेलं कीटकनाशक कोणतं आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. त्यानुसार आपण फवारणी करणं गरजेचं आहे. तर आपण ह्या भागामध्ये आपण आंब्यासाठी कोणती कोणती कीटकनाशक शिफारस केलेली आहेत हे आपण स्टेप बाय स्टेप बघू. पहिलं कीटकनाशक आहे Deltamethrin 2.8 EC, 9 milli 10 litre पाण्यामध्ये किंवा 100 लिटर पाण्यासाठी 90 मिली किंवा 200 लिटरच्या बॅरलसाठी 180 मिली हे प्रमाण आपण Deltamethrin 2.8 EC या कीटकनाशकाचं वापरणं गरजेचं आहे. पावसाळ्यानंतर ज्यावेळेला नवीन हंगाम सुरू होतो त्यावेळेला ह्या कीटकनाशकाची फवारणी करा असं शिफारस आहे आणि ह्या कीटकनाशकाची शिफारस आंब्यावर तुडतुड्या ह्या किडीसाठी आहे. आता ज्यावेळेला पावसाळा संपतो त्यावेळेला तुडतुड्याचे जे लपून राहिलेले वेगवेगळ्या अवस्था असतात त्या आंब्याच्या खोडावर, फांद्यावर आणि सालीमध्ये ज्या गॅप असतात त्या गॅपमध्ये लपून राहिले असतात. त्यामुळे डेल्टामेथ्रिनची शिफारस ही फवारणी करताना पावसानंतर पूर्णपणे पानावर, फांद्यावर आणि खोडावर करा अशी शिफारस आहे. त्याच्यानंतर पुढचं कीटकनाशक आहे imidacloprid 17.8%. इमिडा या नावानं मिळतं किंवा त्याची बरीचशी नावं आहेत, आपण एक स्वतंत्र व्हिडिओ केला imidacloprid. हे सुद्धा imidacloprid हे कीटकनाशक सुद्धा तुडतुड्यासाठी शिफारस आहे. म्हणजे आंब्यावर तुडतुडे ही जी कीड आहे या किडीसाठी शिफारस आहे आणि ह्याचं प्रमाण आहे 3 ते 5 मिली प्रति 10 लिटर किंवा 30 ते 50 मिली प्रति 100 लिटर किंवा 60 ते 100 मिली प्रति 200 लिटरच्या बॅरलसाठी शिफारस आहे.
पुढचं एक कीटकनाशक आहे Lambda cyhalothrin. लॅम्बडा नावाने मिळतं, ह्याचे ट्रेड वेगळे वेगळे. हे सुद्धा तुडतुड्यासाठीच शिफारस आहे. याचं प्रमाण आहे 10 लिटरसाठी 6 मिली, 6 ते 8 मिलीपर्यंत तुम्ही गेला चालेल, त्यापेक्षा जास्त प्रमाण जाऊ नका. 100 लिटरसाठी याचं प्रमाण येईल 60 ते 80 मिली, 200 लिटरसाठी याचं प्रमाण असेल 120 ते 160 मिली. या प्रमाणामध्ये हे पण कीटकनाशक आहे, फक्त आणि फक्त तुडतुड्यासाठीच शिफारस आहे. तर पुढचं आहे ते पण तुडतुड्यासाठीच आहे. दाणेदार वेटेबल ग्रॅन्युलमध्ये येतं. परमेट्रोजिन नावाचं 50% वेटेबल ग्रॅन्युलमध्ये हे कीटकनाशक येतं आणि हे सुद्धा तुडतुड्यासाठीच शिफारस आहे. साधारणपणे 3 ते 5 ग्रॅम, 3 ग्रॅम ते 5 ग्रॅम, कमाल 5 ग्रॅम, खूप मोठा उद्योग असेल तर, किंवा सरासरी 3 ते 5 ग्रॅममध्ये 4, 3, 4, 5 ह्यापैकी तीव्रता किती आहे त्यानुसार आपल्याला प्रति 10 लिटरचं हे प्रमाण आहे. 3 ते 5 ग्रॅम प्रति 10 लिटर किंवा 100साठी साधारणपणे 30 ते 50 ग्रॅम किंवा 200 लिटरसाठी असेल तर 60 ते 100 ग्रॅम हे जे दाणेदार कीटकनाशक आहे पाण्यामध्ये मिसळून आपल्याला तुडतुडे या किडीसाठी शिफारस आहे. आता पुढचं कीटकनाशक आहे थायमिथॉक्झाम, 25% वेटेबल ग्रॅन्युलमध्ये येतं. हे सुद्धा तुडतुड्यासाठी शिफारस आहे आणि फळधारणा झाल्यानंतर येणारा तुडतुडा आहे त्यासाठी थायोमिथॉक्झामची शिफारस आहे. हे साधारणपणे 2 ते 3 ग्रॅम, 2च ग्रॅमची शिफारस आहे. 2 ग्रॅम प्रति 10 लिटर, 100 लिटरसाठी फक्त 20 ग्रॅम येईल आणि 200 लिटरच्या बॅरलसाठी आपल्याला फक्त 40 ग्रॅम हे दाणेदार थायमिथॉक्झाम हे कीटकनाशक आहे. हे तुडतुडेचा बंदोबस्त करण्यासाठी आंब्यावर फवारण्यासाठी CIBRC ची शिफारस आहे. आता आणखी एक कीटकनाशक आहे, हे साधारणपणे पिट्या ढेकून आंब्यावर येतो, म्हणजे ज्यावेळेला कोवळी पालवी येते किंवा फळाच्या देठावर येणारा पिट्या ढेकून आहे. स्पायरोटेट्रामीट 11.01% आणि imidacloprid 11.01% ह्या दोन कीटकनाशकाचं कॉम्बिनेशन येतं आणि हे दोन कीटकनाशक येणारं कॉम्बिनेशन एकमेव कॉम्बिनेशन आहे, हे आंब्यावर फवारण्यासाठी शिफारस आहे. स्पायरोटेट्रामॅट आणि imidacloprid 11.01% आणि 11.01% याचं प्रमाण आहे साधारणपणे 3 ते 4 मिली प्रति लिटर, 10 लिटरमध्ये 30 ते 40 मिली असेल, 100साठी त्याच्या 10 पट जाईल, म्हणजे साधारणपणे प्रति लिटर 3 ते 4 मिली या प्रमाणामध्ये हे कॉम्बिनेशन आहे पिट्या ढेकणासाठी, म्हणजेच मिलीबग आपण म्हणतो. मिलीबगचं नियंत्रण करण्यासाठी ह्या कीटकनाशकाची CIBRC ने आंबा पिकासाठी शिफारस केलेली आहे. आंबा पिकासाठी आणखी एक कीटकनाशक जे सर्व लोकांना परिचित आहे असे एक कीटकनाशक शिफारस आहे, Monochrorophos.
36%. आता हे कीटकनाशक थ्रिप्स आणि हॉपर म्हणजे तुडतुडे आणि फुलकिडे सोडून इतर जर रस शोषणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव आंब्यावर झाला असेल, मोस्टली लाल कोळी किंवा माईट वर्गातले इतर कोळीवर्गीय कीड असेल किंवा रस शोषणारी इतर काही किडी असतील, या किडीसाठी मोनोक्रोटोफॉसची शिफारस आहे. साधारणपणे 1 ते 1.5 मिली प्रति लिटर आहे, म्हणजे 10 ते 15 मिली प्रति 10 लिटर किंवा साधारणपणे 100 ते 150 मिली एका बॅरलसाठी प्रमाण आहे किंवा 200 लिटरचा बॅरल असेल तर 200 ते 300 मिली प्रति 200 लिटर प्रमाण आहे. म्हणजे एका लिटरला 1 ते 1.5 मिली, 1 लिटर पाण्यामध्ये 1 ते 1.5 मिली हे Monochrorophos 36% मिसळून त्याची फवारणी रस शोषक किडीसाठी शिफारस आहे. आता ही आपण आतापर्यंतची तुडतुडे आणि इतर रस शोषक किडीसाठी औषधं बघितली. मोस्टली गेल्या काही वर्षामध्ये तुडतुडेचा प्रादुर्भाव थोडासा कमी झालेला आहे. त्या मानानं थ्रिप्स म्हणजे फुलकिडी या किडीने गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्याला प्रचंड हैराण केले आणि CIBRCने शिफारस केलेलं एक आणि एकच भारतामध्ये कीटकनाशक आहे, ते म्हणजे Tolfenpyrad किंवा Tolfenpyrad. एकच कीटकनाशक आहे की जे थ्रिप्सवर आहे. आपण शेतकरी बघा वेगवेगळे औषधं मारतो, पण फक्त CIBRCने शिफारस केलेलं एकमेव कीटकनाशक थ्रिप्ससाठी आहे, म्हणजे Tolfenpyrad किंवा Tolfenpyrad या नावानं जे कीटकनाशक येतं त्याची शिफारस थ्रिप्ससाठी आहे. Tolfenpyrad किंवा Tolfenpyrad हे 15%, हे 15 EC या प्रमाणामध्ये येतं आणि याची शिफारस आहे 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये, म्हणजे 100 लिटरसाठी 200 आणि 200 लिटरच्या बॅरलसाठी 400 मिली या प्रमाणामध्ये या कीटकनाशकाची फवारणी केली तर आपण थ्रिप्सवर नियंत्रण मिळवू शकतो. थ्रिप्ससाठी इतरही काही जैविक किंवा इतर पर्याय आहेत, पण शिफारस केलेल्या रासायनिक कीटकनाशकामध्ये Tolfenpyrad किंवा Tolfenpyrad 15% हे एकमेव कीटकनाशक आहे की जे थ्रिप्सवर शिफारस आहे आणि थ्रिप्सवर प्रभावीपणे काम करतं. थ्रिप्सचं नियंत्रण करण्यासाठी शेतकऱ्याला मदत होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच लोकांची ही अडचण होते, शंका होते की आंब्यावर फवारणी कोणती करायची, कोणतं कीटकनाशक मारायचं. बऱ्याच वेळा शेतकरी कोणीतरी सल्ला दिलेला असतो, कोणीतरी दिलेलं असतं औषध, सांगितलेलं असतं, ती औषधं फवारली असतात आणि मग अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. तर आंब्यासाठी शिफारस केलेली फक्त आणि फक्त एवढीच रासायनिक कीटकनाशक आहेत. याच्या व्यतिरिक्त आपण काय फवारता हे आपल्याला माहीत असेल तर कृपया शिफारस केलेल्या कीटकनाशकाचाच प्राधान्यानं वापर करावा, तर आपल्याला नियंत्रण मिळेल. या व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की शिफारस केल्या किंवा योग्य माहिती शेतकऱ्यांना पोहोचवणे. याचा अर्थ आपण रासायनिक कीटकनाशकाचा प्रचार करतोय, प्रसार करतोय किंवा रासायनिक शेती करा किंवा रासायनिकच कीटकनाशक फवारा तर आणि तरच तुम्हाला नियंत्रण मिळेल असं नाही. पण शिफारस केली, खरी गोष्ट काय आहे, वस्तुस्थिती काय हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओचा उद्देश होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजूनही Yashwant Gavhane agritech यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा. तसंच याच नावाचं फेसबुक पेज आहे, या पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, जेणेकरून आपल्याला इथून पुढचे येणारे नवीन व्हिडिओ किंवा जुने आपण पब्लिश केलेले व्हिडिओ सुद्धा पाहता येतील.